santosh deshmukh यांच्या हत्येनंतर राज्यभर आक्रोश उसळला, पण या गोंधळात एका वेगळ्याच वर्णाने खळबळ उडवली. मदतीच्या नावाखाली अधिकाऱ्यांकडून लाखो रुपये उकळल्याचा आरोप आशिष विशाळवर करत त्याला मारहाण करण्यात आली. पण खरी धक्कादायक गोष्ट म्हणजे भाजप आमदार सुरेश धस यांनी घेतलेला यूटर्न. पूर्वी मी त्याला ओळखत नाही म्हणणारे धस अचानक हो तो माझा सहकारी आहे असे कबूल करू लागले. मग आता प्रश्न उभा राहतो, विशालच्या हातात एवढी ताकद आली कुठून? त्याच्याकडे दोन कोटींची एफ डी आणि अठरा लाखांची कार कुठून आली? आणि या सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा पैसा फक्त त्याचाच होता की संपूर्ण घोटाळ्यात मोठ्या राजकीय साखळीचा भाग होता? नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यभर संतापाची लाट उसळली. त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा आणि आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी विविध लोक रस्त्यावर उतरले. आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून राज्यभर संतोष देशमुख यांच्यासाठी आवाज उठवण्यात आला. एका अनोख्या प्रकरणाने या आंदोलनाला वेगळेच वळण दिले. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसाठी मदतीच्या नावाखाली पैसे गोळा करण्याचा आरोप झालेला आशिष विशाळचे नाव या गोंधळात पुढे आले. त्यामुळे संतप्त झालेल्या लोकांनी त्याच्यावर गंभीर आरोप करत त्याला धडा शिकवण्याचा इशारा दिला. आशिष विशाळ याने वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पैसे गोळा केल्याचा आरोप झाल्यानंतर भावनिक लाटेचा फायदा घेत काही अधिकाऱ्यांनी मदतीसाठी निधी देण्यास तयार झाले. हे पैसे खरोखरच कुटुंबियांसाठी वापरण्यात आले की त्याचा अन्य कोणत्या कारणांसाठी गैरवापर करण्यात आला याचा शोध घेतला जात असतानाच संतप्त लोकांनी आशिषला चोप दिला. पैसे गोळा करण्याच्या कारस्थानामुळे लोक संतप्त झाले. dharashivमध्ये तो आक्रोश मोर्चाच्या नावाखाली पैसे मागत असल्याचे समोर आल्यानंतर त्याला जबर मारहाण करण्याचे वृत्त आले आहे. या संपूर्ण प्रकरणात भाजप आमदार सुरेश धस यांनी आशिष विशाळशी आपला कोणताही संबंध नसल्याचे जाहीर केले. मी त्याला ओळखत नाही, त्याच्याशी माझा कुठलाही संबंध नाही असे धस यांनी स्पष्ट केले होते. त्यांच्या या विधानानंतर आशिष विशाळ यांनी घेतलेल्या पैशांचे नेमके काय झाले, त्याने ही जबाबदारी कुणाच्या सांगण्यावरून घेतली, या संबंधी नवे प्रश्न निर्माण झाले. मात्र या प्रकरणाला नवे वळण मिळाले जेव्हा आमदार धस यांनीच आपली भूमिका बदलली. आशिष हा त्यांचाच सहकारी असल्याची मीडियासमोर कबुली दिली. हो, आशिष माझा सहकारी आहे असे धस यांनी स्पष्ट केल्यानंतर आशिष विशाळ याच्या हालचालींवर अधिक संशय वाढला. सुरेश धस यांच्या युटर्नमुळे आशिष विशाळ नेमकं कोणाच्या सांगण्यावरून पैसे गोळा करत होता हा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. जर तो आमदारांचा सहकारी असेल तर त्याने कृत्य कोणाच्या संमतीने केले की त्याने त्यांच्याच नावे अधिकाऱ्यांना दबावात आणले, ह्या प्रश्नांची उत्तरे सध्या अनुत्तरित आहेत. या प्रकरणी आणखी गंभीर बाब म्हणजे आशिष विशाळ याच्याकडे असलेली संपत्ती. त्याच्याकडे दोन कोटी रुपयांची एफ डी तर अठरा लाख रुपये किमतीची कार आहे. अशी माहिती समोर आल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाला गडद छाया पडली. एका साध्या कार्यकर्ता एवढा मोठ्या प्रमाणात संपत्ती कशी मिळवू शकतो, हा पैसा नक्की कुठून आला, हे प्रश्न प्रश्नासह सर्वांचेच चिंताग्रस्त करणारे आहेत. आशिष विशाळच्या या वागण्यावरून अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत.
मी suresh dhas यांचा पी ए आहे असं सांगत तो अधिकाऱ्यांना धमकावत होता, असा गंभीर आरोप त्याच्यावर करण्यात आला. जर तो स्वतःला आमदारांचा पी ए सांगत असेल तर हा संपूर्ण प्रकार अधिक धक्कादायक ठरतो. हा आरोप सिद्ध झाल्यास एका लोकप्रतिनिधीच्या नावाचा गैरवापर करून पैशाची लूट झाल्याचा आरोप थेट राजकीय नेत्यावर येण्याची शक्यता आहे. आशिष विशाळने पैसे कुठून गोळा केले, किती पैसे गोळा केले आणि ते कुठे गेले याचा तपास सुरू आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणाने समाजामध्ये संतापाची भावना निर्माण केली आहे. संतोष देशमुख यांचा मृत्यू मोठ्या गुन्ह्याचे प्रतीक ठरला असताना त्यांच्या कुटुंबाला मदत करण्याच्या नावाखाली आर्थिक गैरव्यवहार होणे हे अधिक अस्वस्थ करणारे आहे. या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी करण्यात आली असून जर आशिषने चुकीचे काही केले असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे अशी भूमिका आंदोलकांनी घेतली. मात्र त्याच्या मागे आणखी कोणाचा हात आहे याचाही तपास करावा अशी मागणी होत आहे. आमदार धस यांनी यूटर्न घेतल्यानंतर त्यांची भूमिका देखील संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. या प्रकरणी पोलीस तपास कुठपर्यंत पोहोचतो आणि आशिष विशाळवर कोणती कारवाई होते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. हा निधी कुठे गेला आणि कोणाच्या खिशात गेला हे उलगड होणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. जर या प्रकरणात कोणताही मोठा राजकीय हस्तक्षेप असेल तर या संपूर्ण व्यवस्थेला प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकते. आशिष विशाळ आणि सुरेश धस यांच्याशी संबंधित या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राला चर्चेला उधाण दिली आहे. हे प्रकरण केवळ आर्थिक व्यवहाराचे नाही तर संपूर्ण मराठा आंदोलनाच्या विश्वासार्हतेला उठलेल्या प्रश्नांचे आहे. आता या प्रकरणाची चौकशी कोणाच्या आदेशावरून केली जाते यावरच संपूर्ण राजकीय घडामोडी अवलंबून आहेत. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत राहा Satte pe Satta. जर व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.